वा वा, पूर्वाजी महाराज मोठे पण आहे. हनुमान महाराज त्याला माहिती तुम्ही, त्याला माहिती आपल्या घरचाच कार्यक्रम. एकदा पूर्वाजी महाराज टाळी वाजवत, मग नंतर सांगतो का. त्यांना माहिती आपलाच गुरुबंधू चांगलं वाजवायला मोठे पण दिलं पाहिजे. आणि खरं हो गुरुजी, अरे वा, मग तर काय पाहायची गरज नाही की हो. गुरुजीची ताले म्हणले मग आमचं हुकूम जरा. वा, वजनदार व्यक्ती होते. वा.
हॅलो.
हॅलो.
असं ऐकू दे थोडा.